हडपसर परिसरातील पंधरा नंबर मांजरी फाटा विठ्ठलनगर येथील पुण्याकडे जाणाऱ्या बस स्टॉपवर शुक्रवारी दिनांक एकवीस रोजी रात्री बेवारस अवस्थेत पडून असलेल्या संशयास्पद बॅगमुळे परिसरात काही काळ दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जवळील नागरिकांना ही बॅग दिवसभरापासून तशीच पडलेली दिसत होती. वाढत्या संशयामुळे त्यांनी तात्काळ नियंत्रण कक्षाला माहिती दिली. तक्रार मिळताच बॉम्बशोधक आणि नाशक पथक बी डी डी एस घटनास्थळी दाखल झालं. पथकाने परिसरातील नागरिकांना सुरक्षित अंतरावर हटवून जागा पूर्णपणे सील केली. बॅगची तपासणी करण्यासाठी विशेष उपकरणांचा वापर करण्यात आला. त्यानंतर तारेच्या साहाय्याने बॅग उघडण्यात आली. बॅग उघडल्यानंतर त्यामध्ये प्लास्टिकचे डबे, जुने साहित्य, प्लेट्स इतके सामान आढळले. कोणतीही स्फोटकासारखी वस्तू न आढळल्यानं मोठा अनर्थ टळला आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दिवसभर बस स्टॉपवर अशीच बेवारस बॅग पडून असल्यानं आधीच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. विशेषतः Delhi तील अलीकडील धमक्यांच्या पार्श्वभूमीतील या घटनेने तणाव वाढला होता. मात्र बी डी डी एस पथकाच्या तत्पर कारवाईमुळे परिसर पुन्हा सुरक्षित करण्यात आला. या प्रकरणात हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी माहिती देताना सांगितले की नागरिकांनी गैरसमज आणि भीतीमुळे नियंत्रण कक्षाला कॉल केला होता. बॉम्बशोधक पथकाने तपासणी केली असता बॅगेत फक्त प्लास्टिकच्या प्लेट्स आणि डबे आढळले. कोणतेही आपत्तीजनक साहित्य नव्हते, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. भविष्यात अशा बेवारस वस्तू आढळल्यास तात्काळ पोलीस किंवा नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा. तसेच पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आणि अफवा पसरू नये आणि अशा कोणत्याही संशयास्पद वस्तू दिसल्यास त्वरित प्रशासनाला कळवण्याचं आवाहन केलंय. नवनवीन बातम्या अपडेट्ससाठी रोखठोक Maharashtra न्यूजला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.